माझं चॅलेंज आहे मोर्शी विक्रम ला, ला, तो आज पक्ष प्रवेश केला राहिलेला कॉंग्रेसवाला चॅलेंज आहे त्यांनी या ठिकाणी राहुल गांधीला कळवा नंतर तर मीडियावाल्यांनी कळवा अरे आया थमक तुमच्यामध्ये येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिकेमध्ये आता यादी चेक करून टाका तुमच्या मोर्शी वरुडची यादी चेक करून टाका म... या बातमीची प्रस्तुत करता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी वरुड शहरात अत्याधुनिक मशीन सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर बंदे हॉस्पिटल समोर वरुड भारत माता की वंदे छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय श्रीराम हर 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 सेवा सहकारी सोसायटीचे अध्यक्ष ग्रामपंचायतचे सरपंच उपसरपंच जिल्हा परिषदचे माजी जिल्हा परिषद मेंबर या ठिकाणी अनेक बँकाचे पतसंस्थेचे अध्यक्ष आणि जेव्हा विक्रम ठाकरे विक्रमजी आपण जेव्हा यादी वाचत होता तेव्हा हे मुरशी वरुड तालुक्यातल्या प्रतिष्ठित समाजातील आणि प्रतिष्ठित व्यक्तिमत्व आणि या ठिकाणी बसलेले एक एक कार्यकर्ता जो बसलेला आहे तो लाख मोलाचा कार्यकर्ता देव देश धर्म संस्कार संस्कृतीने प्रेरित झालेला कार्यकर्ता या ठिकाणी बसलेला चेहरे मी बघतो आहे पण तुमचं मी सर्वांचं भारतीय जनता पार्टीमध्ये मनापासून स्वागत करतो तुमचं सर्वांचं अभिनंदन करतो विक्रम ठाकरे जी आपण आज भारतीय जनता पार्टीमध्ये आले आहेत त्याबद्दल मी मनापासून आपलं अभिनंदन करतो आणि अनि मान्य अनिल बोंडेजी आपलं सुद्धा अभिनंदन करतो एक चांगला हिरा कार्यकर्ता शोधून तुम्ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये आज आणि आज तर कृष्ण कनयाचा दिवस आहे हाती गोळा पालखी हाती गोळा पालखी अशा दिवशी ज्या दिवशी भगवान श्रीकृष्णांचा जन्म झाला आणि जन्म होऊन या ठिकाणी मायावी कंसाला समाप्त करण्याचं काम भगवान श्रीकृष्णांनी केलं आता विक्रम ठाकरेजी तुम्हाला हे जे काँग्रेस पार्टी मायावी आहे हिला या ठिकाणी पूर्ण सपाट करायचं काम तुम्हाला करायचं आहे खर तर या ठिकाणी मला अभिमान आहे आज विक्रम ठाकरेजी आणि आपल्या पक्षप्रवेशाने यावलकरजी आपल्या मतदारसंघाला प्रचंड या ठिकाणी बळ मिळालं आहे आज या ठिकाणी मी सांगू शकतो ज्या पद्धतीचे पक्षप्रवेश या ठिकाणी झाले आणि होणार आहे अनेक कार्यकर्त्याच्या गळ्यामध्ये दुपट्टा आता येणार आहे कारण मी सांगितलं थोडा वेळ झाला कृष्ण जन्माष्टमी अजून मला कार्यक्रम आहे बाजूच्या बेनोळा गावात बेनोळात गाव ना बेनोळात जात आहे आणि सर्वांचे पक्षप्रवेश होणार आहे जे जे विक्रम ठाकरेंचे सहकारी आहे त्या सर्वांचे पक्षप्रवेश होणार आहे पण खऱ्या अर्थाने आजचा पक्षप्रवेश हा अमरावती जिल्ह्यांच्या संपूर्ण काँग्रेस पार्टीला धक्का देणारा पक्षप्रवेश आहे काँग्रेस पार्टीला धक्का देणारा पक्षप्रवेश आहे माननीय ठाकरेजी आपण या पद्धतीने भारतीय जनता पार्टीच्या कुटुंबामध्ये पक्षप्रवेश केला आहे खऱ्या अर्थाने तुमचा मित्र परिवार हा राष्ट्रसेवे करता समाजसेवे करता आणि विकासाच्या वाटचाली करता आज तुम्ही पक्षप्रवेशाचा संकल्प केला मी तुमचा अभ्यास करतो तो बोलताना खर तर भारतीय जनता पार्टीचा आज अटल बिहारी वाजपेयीचा स्मृती दिन आहे या स्मृतीदिनी अटलजींनी काय म्हटलं होतं प्रथम मग राष्ट्र प्रथम ही जर भूमिका स्वीकारल्या गेली आणि राष्ट्रप्रथम ही जर भूमिका स्वीकारला गेली तर माणसाचे सर्व त्या ठिकाणी लोभ हे बाजूला होऊन जातात मला काही करायचं आहे तर देशाकरता करायचा आहे समाजाकरता करताय करा, समाजाकरता करायचा आहे आणि मग हे आज महत्वाचं पवित्र व्रत आपण या ठिकाणी विक्रम ठाकरेजी स्वीकारलं मला जे काही करा ते राष्ट्राकरता समाजाकरता समाजाच्या शेवटच्या गरीब माणसाकरता माझं आयुष्य देण्याचा प्रवीण या ठिकाणी विक्रम ठाकरेंनी जो संकल्प केला एकदा विक्रम ठाकरेच्या या संकल्पाला आपण सर्वांनी जोराने टाळ्या वाजून त्याला त्या ठिकाणी साथ दिली पाहिजे मोर्शी करता महत्वाचे प्रकल्प आम्ही हातात घेतलेले आहे मी विक्रम ठाकरेजी तुम्ही जे काही तुमच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून या मतदारसंघाच्या विकासाकरता पालकमंत्री म्हणून जे जे काही तुम्ही माझ्या नजरेत आणाल सर्व सेवा सहकारी सर्व ग्रामपंचायती सर्व या ठिकाणी पदाधिकारी आहेत तुम्ही जे जे काही माझ्याकडे विकासाकरता आणाल मी तुम्हाला शब्द देतो ज्या संकल्पाकरता तुम्ही आल्या विकसित मुर्शीवरच्या संकल्पाकरता तुमचा संकल्प भारतीय जनता पार्टी पूर्ण करेल देवेंद्रजी पूर्ण करेल तिकडे दिल्लीमध्ये माननीय डॉक्टर बोंडे आहेत इकडे या ठिकाणी आमचे पक्षाचे अध्यक्ष आहेत ते तुम्हाला सांभाळून घेतील आणि यावलकरजी आपण कुणी काही चिंता करायची गरज नाही आहे मला विक्रम ठाकरे जेव्हा भेटले त्यांनी असं कधीच म्हटलं नाही मला तिकीट द्या मला पदावर बसवा माझा कार्यकर्ता हे की माझा कार्यकर्ताचे शेवटी राजकारणात कुणी संन्याशी नाही आहे प्रत्येकाला अपेक्षा असतं की राजकारणात जेव्हा आपण काम करतो तेव्हा काहीतरी आपण पदावर गेलो पाहिजे संन्याशी कोणीच नसतं पण काही काही लोक पदाकरता पार्टीमध्ये येतात काही काही लोक काही बनण्याकरता पार्टीमध्ये येतात पण विक्रम ठाकरेचं मी अभिनंदन करतो आणि त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्याचं अभिनंदन करतो की त्यांनी मला कुठलीही अट या ठिकाणी ठेवली नाही त्यांनी एकच सांगितलं आम्हाला मुर्शी रोडचा विकास करायचा आहे शेतकऱ्याच्या शेतातल्या पाजण रस्ते आम्हाला करायचे आहेत आणि म्हणून या ठिकाणी पार्टीमध्ये आम्ही येतो आहे मी सगळ्या अर्थाने सर्वांचं अभिनंदन करतो माझं चॅलेंज आहे मुर्शी विक्रम तू आज पक्षप्रवेश केला राहिलेला काँग्रेसवाला चॅलेंज आहे त्यांनी या ठिकाणी राहुल गांधीला कळवा तर मीडियावाल्यांनी कळवा अरे आहे धमक तुमच्यामध्ये येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिकेमध्ये आता यादी चेक करून टाका तुमच्या मोर्चेची वरुडची यादी चेक करून टाका महाराष्ट्राची यादी चेक करून टाका पुन्हा एकदा डिसेंबर जानेवारी मध्ये होणाऱ्या निवडणुकीमध्ये एक्कावन्न टक्केच्या वर मतं घेऊन महायुतीच्या सारख्या ठिकाणी महायुतीचे तेरा हजार कार्यकर्ते निवडून येतील तेरा हजार कार्यकर्त्याची निवडणूक आहे हे जेव्हा हारले तेव्हा मतदार यादी चुकली हे जेव्हा हरले मशीन चुकली आणि हे जेव्हा जिंकले यादी बरोबर हे जेव्हा जिंकले मशीन बरोबर आणि त्यामुळं काही काळजी करू नका आपण सर्वांनी आजपासून विक्रमजी आपण या ठिकाणी कामाला लागा मी तुम्हाला करता, करता प्रतिष्टा, प्रतिष्टा, या ठिकाणी पक्षप्रवेश करण्याकरता एवढा करता आलो आहे की तुमची प्रतिष्ठा भाजपाची प्रतिष्ठा एक झाल्यानंतर या मतदारसंघामध्ये एकही माणूस पंजाबात निवडून येणार नाही याची आपण सर्वांनी आज आज संकल्प करा सर्वांचा संकल्प आहे रातभर करून सांगा मला सर्वांनी संकल्प केला आहे काँग्रेस काँग्रेस मोर्शी वरुडमधून काँग्रेस अमरावतीमधून काँग्रेस आणि महाराष्ट्रातून काँग्रेस हा संकल्प खरा संकल्प श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपण केला आहे त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपूर्ण धन्यवाद